नमस्कार, मी व्यंकट पनाळे. आत्ता आपण आहोत Barshi तालुक्यातील खांडवी गावामध्ये. खांडवी गावातलं हे गव्हाणे परिवार म्हणजे अत्यंत धार्मिक, दिंड्यांना जेवू घालणं, अडीअडचणीतल्या माणसाला मदत करणं हा मूलतः ह्या गव्हाणे परिवाराचाच एकूणच स्वभाव. सगळं परिवार हे धार्मिक वृत्तीचा असल्यामुळं खाटकाला विकायला निघालेली गाय त्यांनी थांबवून, तू खाटकाला विकू नको, आम्ही सांभाळतो म्हणून ज्यांनी विकत घेतली त्यांची आपण आज मुलाखत ऐकणार आहोत. तुमचं काय नाव?
जयसिंह आबासाहेब गव्हाणे.
जयसिंह आबासाहेब गव्हाणे हे खांडवीचे आहेत. आत्ता जी ही गाय पाहतोय ही पूर्णपणे वाळून गेलेल्या अवस्थेमध्ये ही गाय होती. आता कधी घेतलेली ही गाय?
1.5 वर्ष झाले.
1.5 वर्षापूर्वी जर या गायीला पाहिलं असतं तर ही वाचणार नाही अशी अवस्था झालेली, परंतु गव्हाणेंच्या दारात ही गाय आली आणि गोसेवक गोभक्तीचा परिणाम आज आपण ह्या गायीचं सगळं चित्र पाहतोय. ही गाय,
तिला खोंड एक झालेलं आहे.
या गायीला खोंड झालेला आहे, म्हणजे आपल्या घरी आल्यानंतर ते झालेलं खोंड, ते खोंडही आपण पाहणार आहोत.
खोंड झालेला आहे.
परंतु या गायीची सेवा करणाऱ्या माऊली, तुम्ही पुढे या ना जरा. असं या आई साहेब, तुमचंही नाव सांगा.
मंगल आबासाहेब गव्हाणे.
मंगल आबासाहेब गव्हाणे. मंगलताईने नित्य या गोमातेची सेवा, त्याचा परिणाम म्हणून आज ही गोमाता एवढी सुदृढ अवस्थेमध्ये पाहतो आहोत. तिचं ते हे कुठे आहे?
बाळ
खोंड
वासरू आहे की?
हाय की.
कुठे आहे ते?
तिथं हाय, पण ते आवरत नाही.
नाही नाही, लांबून पाहूया.
त्याला बांध हाय की.
या ना, या असं या.
या असं.
रेडी. हेच का? हा, वा, शाबास.
हा, हेच आहे. उठ बाळा.
त्या गोमातेचा हा बछडा खोंड
3 महिन्याचा, 2.75 महिने.
3 महिन्याचं हे वासरू आहे. गोमाता या दारात आल्यामुळं तिला जीवदान मिळालं आणि तिच्या पोटी एवढं सुंदर असं खोंड जन्मलेलं आपण पाहत आहोत. लोकाधिकार न्यूजच्या दर्शकासाठी एका गोसेवकाची, गोभक्ताची, गोसेवक मातेची आपल्याला ओळख व्हावी म्हणून हा प्रपंच. Lokadhikar News, Barshi.